अख्ख्या ग्रुपमध्ये पाहिलं तर तीन जोड्या या महिलांच्या आहेत, एकच पुरुषांची जोडी आहेत. बघत त्यांनी किती अभ्यास केला तो. संत कान्होपात्रांचे जन्म ठिकाण कोणते? तुमच्या दोघांकडे बघून मला हसायला येते. टेन्शन आहे ना तुम्हाला काय?
आता साधं टेन्शन आलंय.
संत नामदेव महाराजांचा जन्म कुठे झाला? पांडुरंग परमात्म्याने कोणत्या संताला आपल्यामध्ये एकरूप अथवा विलीन करून घेतलं? संत मुक्ताबाई यांची समाधी कोणत्या जिल्ह्यात आहे? रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी.
महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये, गावोगावात, खेड्याखेड्यामध्ये, शहरामध्ये भजनी मंडळातल्या महिला पुरुषांना एक अध्यात्माचं ज्ञान प्राप्त व्हावं, संत चरित्राचा अभ्यास करता यावा या उद्देशाने खरं तर आम्ही स्मार्ट वारकरी हा कार्यक्रम घेऊन आलो आहोत.
संत संगतीचे काय सांगू सुख, आपणा पारिखे नाही तेथे.
देवाची द्वारी उभा क्षण भरी, देवाची द्वारी उभा क्षण भरी.
चला तर मंडळी, आता आपण सुरू करूयात स्मार्ट वारकरी.